बदलापूर घटनेनंतर अकोल्यातील प्रकरण ताजे असतानाच बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा तालुक्यातील वर्दडी गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षकाकडूनच चौथ्या वर्गात शिकणाऱ्या तिसरीच्या विद्यार्थिनीचा नराधम शिक्षकाकडून विनयभंग करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. दरम्यान किनगाव राजा पोलिसांनी पीडित बालिकेच्या तक्रारीवर आरोपी नराधम शिक्षक खुशाल उगले विरोधात विनयभंग, पोक्सो व ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. सिंदखेडराजा तालुक्यातील वर्दडी गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या चौथ्या वर्गातील तीन विद्यार्थिनींना शिक्षक खुशाल उगले याच्या गैरवर्तणुकीला काही महिन्यांपासून सामोरं जावं लागलं आहे. या घटनेने बुलढाणा जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. घटना समोर आल्यानंतर किनगाव राजा ठाण्यासमोर संतप्त गावकरी किनगाव राजा पोलिसात पोहोचले होते व त्यांनी आरोपी शिक्षकाला तातडीने कठोर शासन करण्याची मागणी केली. किनगाव राजा पोलिसांनी तातडीने पथक रवाना करून आरोपी शिक्षक खुशाल उगलेला अटक करण्यात आली आहे.
गौराच्या हद्दीमध्ये अ, वर्दडी नावाचे एक गाव आहे. वर्दडी गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे आठवीपर्यंतची. तर आपल्याला आज सकाळी अ, काही पालक आणि एक चार पाच विद्यार्थिनी स्वतः पोलीस स्टेशनला आल्या होत्या आणि त्यांनी सांगितलेलं आहे की पा अ, पोल अ, शाळेमध्ये अ, शिक्षक आहेत एक उगले, तर ते शिक्षक बऱ्याच दिवसापासून आमच्या मुलींवरती अ, लैंगिक अ, अत्याचार करतायत. त्यामुळे आपण मग अ, शाळेला पण भेट दिली. शाळेला भेट दिल्यानंतर तिथे जाऊन पाहिलं तर बऱ्याच अ, विद्यार्थिनींसोबत त्यांनी अ, हात लावणे, स्पर्श करणे, त्यांच्या प्रायव्हेट पार्टला स्पर्श करणे किंवा अ, त्यांच्या अ, इतर भाग भागात हात घालणे वगैरे ह्या गोष्टी केलेल्या आहेत. तर तसा तसा आपण अ, गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपीला अ, तप आरोपीला शोधण्यासाठी आपण दोन तपास पथक रवाना केले आहेत.
Loknayak news.